नमस्कार मित्रांनो, कधी विचार केलात का, तुमचे विचार हे तुमच्या जीवनाचे शिल्पकार आहेत. एका साध्या गवताच्या बिया सूर्यप्रकाशातून वृक्ष बनतात, तसंच सकारात्मक विचार ही संकल्पनांची बियाणं तुमच्या यशाचे वृक्ष बनवतात. आयुष्य हा एक प्रवास आहे आणि या प्रवासात आपण कसं विचार करतो यावर आपल्या यशाचं गणित ठरतं. सकारात्मक विचारसरणी केवळ आपलं मन बदलत नाही, तर आपल्या आयुष्यालाही एक नवा आकार देते. सकारात्मक विचारसरणी ही केवळ एक मानसिकता नाही, तर ती एक शक्ती आहे जी तुमचं आयुष्य बदलू शकते. हार्वर्ड युनिव्हर्सिटीच्या संशोधनानुसार सकारात्मक विचारांमुळे मेंदूत डोपामाइन आणि सेरोटोनिन हे आनंद रसायन स्रवतात. यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते, निर्णय क्षमता तीव्र होते, ताणाची पातळी 35% कमी होते. पण हेच नाही, तर सकारात्मक विचारांमुळे तुमच्या आजूबाजूला सकारात्मक घटना आकर्षित होतात. आपले विचार आपल्या आयुष्याची दिशा ठरवतात. जर तुम्ही स्वतःला नेहमी म्हणत असाल, माझ्याकडून काही होणार नाही, तर तेच घडतं. पण जर तुम्ही म्हणाल, हो मी करू शकतो, तर तुम्हाला मेंदूला ती दिशा मिळते आणि तुम्ही त्या दिशेने काम करायला सुरुवात करतात. याचा प्रभाव किती मोठा असतो हे आपण पुढील उदाहरणांवरून पाहूया. मित्रांनो, अरुणिमा सिन्हा यांची कहाणी तुम्हाला माहीत असेलच. त्या एक राष्ट्रीय व्हॉलीबॉल खेळाडू होत्या, पण एका भीषण अपघातात त्यांनी आपला पाय गमावला. अनेकांनी त्यांना सांगितले की आता आयुष्य संपले, पण त्यांनी हे मान्य केलं नाही. त्यांनी ठरवलं की त्या काहीतरी मोठं करून दाखवणार. कठीण मेहनत, जिद्द आणि सकारात्मक विचारसरणी यामुळे त्या एव्हरेस्ट सर करणाऱ्या पहिल्या अपंग महिला बनल्या. ही कहाणी शिकवते की परिस्थिती कितीही प्रतिकूल असली तरी सकारात्मक विचारसरणी आणि अटळ जिद्द यामुळे अशक्य काहीच नाही. निक व्हुजिकिक या व्यक्तीचा जन्म हातपाय नसताना झाला, पण त्यांनी कधीही स्वतःला कमी समजलं नाही. सुरुवातीला आयुष्य कठीण होतं. अनेक लोकांनी त्यांची थट्टा केली, त्यांना दुःख वाटायचं, पण एका क्षणी त्यांनी ठरवलं की ते परिस्थितीवर मात करतील. त्यांनी स्वतःला शिकवलं की अपंगत्व ही एक मर्यादा नाही, तर संधी आहे. आज ते जगभर प्रेरणादायी वक्ते म्हणून ओळखले जातात. निक व्हुजिकिक यांची कहाणी आपल्याला शिकवते की मर्यादा फक्त आपल्या मनात असतात. योग्य दृष्टिकोन आणि सकारात्मक विचारसरणीने तुम्हीही कोणत्याही परिस्थितीवर विजय मिळवू शकता. चला तर आता पाहूया सकारात्मक विचारसरणी जोपासण्याचे काही सोपे उपाय. सकाळी सकारात्मक विचारांनी दिवस सुरू करा आणि स्वतःला प्रेरणादायी विचार द्या. आभार मानण्याची सवय लावा. सकारात्मक प्रेरणा देणाऱ्या लोकांच्या सहवासात राहा. स्वतःवर विश्वास ठेवा. अपयशाला शिक्षण म्हणून घ्या, कारण प्रत्येक अडचण ही नव्या संधीचे दार उघडत असते. मित्रांनो, सकारात्मक विचार ही सुरुवात आहे, पण त्यासोबत कृतीही महत्त्वाची आहे. फक्त विचार करून काही होणार नाही, त्या दिशेने पावले उचलली पाहिजेत.
तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवायचा असेल तर आजपासून सकारात्मक विचारसरणी अंगीकारा. अरुणिमा सिन्हा आणि निक व्हुजिकिक यांनी आपल्याला शिकवलं की यश मिळवायचं असेल तर प्रयत्न करावे लागतात. तुम्ही छोटे छोटे सकारात्मक बदल घडवायला सुरुवात करा आणि बघा तुमचं आयुष्य कसं बदलतं. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रेरणादायी व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.